तर धावीर रोहा आपला एक प्रतिनिधी व्यासपीठाकडे पाठवायचा आहे. धावीर रोहा पाटील असो, जे प्रेक्षक दोन मैदानाच्या मध्ये उभे आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हायचं. इथे व्यासपीठावर जे सन्माननीय पाहुणे बसलेले आहेत त्यांना सामना पाहायचा आहे.
आपला काम केलास ना? काय बोला?
हॅलो कल्पेश, लाईटवाले कल्पेश, आदेश आदेश आपण जरा कृपया व्यासपीठाकडे या. आदेश. मैदान क्रमांक दोन वर सुरू असणारा सामना. त्या दोन मैदानाच्या मध्ये जे प्रेक्षक आहेत त्यांना कृपया एकतर खाली बसा किंवा कृपया मैदानाच्या बाजूला व्हा. मित्रांनो, कोणतीही स्पर्धा ठेवायची त्याच्यावर लोकाश्रय तसंच राजाश्रय देखील असावा लागतो. त्यामुळे लोकाश्रय म्हणजे लोक पब्लिक, म्हणजे आपल्या कुठल्याही स्पर्धेला जर पब्लिक नसेल किंवा चाहते नसतील तर कुठल्याही स्पर्धा त्याच्या अपूर्ण असते. तर राजाश्रय अर्थातच आपल्या आपल्या परीने जे तो आपल्या स्पर्धेसाठी मदत करत असतात. तसंच आपले गणेश गावडे अर्थातच सरपंच होती यांच्या माध्यमातून आपल्या मंडळासाठी दहा हजार रुपयाची भरघोस देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. तसेच संजय पाटील बेलसडे यांच्या इथून देखील आपल्या मंडळासाठी दोन हजार रुपयाची भरघोस देणगी आलेली आहे. यांचे यांचे देखील मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार.
तर चला, मैदान क्रमांक दोन वर सुरू असणारा सामना नऊ पाच पाच नऊ, अर्थातच बेली Bajrang Beli versus Jai Bhavani Vashi. Raigad जिल्ह्यातील दोन्ही नामवंत संघ एकमेकाची झुंज देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मैदान क्रमांक दोन वर पुन्हा एकदा बेली संघाचा हा चढाईपटू, जय भवानी वाशी संघाचा प्रांगणा. सात एक असं हे समीकरण. चांगली पकड खरोखर जय भवानी वाशी संघाकडनं खूप चांगली पकड. आता मात्र बघता बघता स्वतःचा बोजा करण्याचं संकट मात्र बजरंग बली संघाला आलं. मात्र स्थितीत धडक यासारखा जोपर्यंत सेटर लक्षात आहे तोपर्यंत धडक काही होऊ शकत नाही. आणि आणि खरोखर आत्ता स्वप्न बोललो आणि चांगली पकड मात्र सुजितच्या माध्यमातून देखील पाहायला मिळालं. खरोखर प्रेक्षकांची वाहवा मिळवली या पकडनी. दोन गुणांचे महत्वाचे दोन गुण आपल्या संघासाठी सुजितने मात्र प्राप्त करून दिले. तर पुन्हा एकदा सहा नंबरची जर्सी परिधान केला बजरंग बली संघाचा हा चढाईपटू. कुठलाही धोका न पत्करता मनाची काहीतरी अडाची धरणे आणि चढाईपटू मात्र रिक्षाची परततो आणि त्याला तेवढंच काही भेटतोय. अर्थातच जय भवानी वाशी संघाचा चढाईपटू. आणि आता पहिली चढाई मात्र पाहायला मिळते ती अर्थातच जय बजरंग बली संघाच्या या चढाईपटूकडून.
मी करू.
हे थांबाच.
चला, ज्या ज्या संघांना इथे निमंत्रित केलं होतं आणि आपण इथे जवळपास असाल, आपण लगेचच इथे व्यासपीठाकडे आपली आल्याची नोंद करायची आहे. अन्यथा जेवढे संघ इथे उपस्थित आहेत त्यांच्यातही स्पर्धा खेळवण्यात येईल याची आपण नोंद घ्या. आपण जर जवळपास असाल आणि अजून देखील आपण नोंद केली नसाल तर आपण लवकरात लवकर येऊन व्यासपीठाकडे येऊन आपली नोंद करायची आहे. अन्यथा जेवढे संघ इथे उपस्थित आहेत त्यांच्यातच ही मॅच ही स्पर्धा खेळवण्यात येईल याची आपण नोंद घ्या. सन्माननीय सुरेशजी शेळके विश्वी यांच्या इथून मंडळासाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. चला मित्रांनो, आपण इथे उपस्थित असाल, आपण आपल्या निमंत्रणाला मान देऊन इथे आले असाल आणि आपण अजून देखील ते नोंद केली नसाल तर आपण आपले प्रवेश भरून नोंद करतो. आणि चांगली चढाई इथून पाहायला मिळाली अर्थातच वाशी संघाच्या या चढाईपट्टीकडून. सामना मात्र इथे चुरशीचा पाहायला मिळतोय अर्थातच मैदान क्रमांक दोन वर. खरोखर एक चांगली चढाई म्हणजे लढाई करण्याचा प्रयत्न बजरंगबली संघाच्या या चढाईपटून केला होता, मात्र गडी टिपल्यात अपयश आलं आणि गौडाचा बोजा मात्र इथे पुन्हा एकदा चढाई वाशी संघाकडनं. मैदान क्रमांक दोन वर सुरू असणारा सामना अतिशय चुरशीचा, बारा अकरा मध्यंतरापर्यंत अकरा अतिशय मध्यंतरापर्यंत कुठून असं वाटत होतं की बजरंगबली संघ हा आघाडीवर होता आणि हा पिछाडीवर होता, पण आता चुरस वाढलेली पाहायला मिळते. तर मैदान क्रमांक दोन वर सुरू असणारा सामना
बारा एकचेच लीड आहे. ए ते बघ, ते काय झालं, ते काय झाला?
नऊ मिनिटाची झाली.
चला मित्र, आपण आपला संघ घेऊन इथे आलेले असाल आणि आपण अजून देखील आपली प्रवेश फी भरून आपली आपला प्रवेश निश्चित केला नसाल तर आपण लगेचच मैदानाकडे चालायचं आहे, व्यासपीठाकडे चालायचं आहे आणि आपली येण्याची नोंद इथे करायची आहे. अन्यथा जेवढे संघ आले तेवढ्याच ही स्पर्धा खेळवण्यात येईल याची आपण नोंद घ्यायची आहे. आणि जबरदस्त
काचाच आहे रे बाबा.
हॅलो,
अरे काय घाण करतेस?
मैदान क्रमांक या एक वरती होणारा या पुढील सामना दुसऱ्या फेरीतील पहिला सामना शिवाई बांधण विपक्ष आई आई पांडवदेवी रायवाडी. शिवाई बांधण विपक्ष आई पांडवदेवी रायवाडी. आपण दोन्ही संघाने त्वरित या ठिकाणी उपस्थित राहायचे. मैदान क्रमांक एक वरती होणारा हा पुढील सामना, हा सामना दुसऱ्या फेरीतील पहिला सामना असेल.
तर बारा पंधराचा गुणफलक मैदान क्रमांक दोन वर मात्र पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा दुसऱ्या फेरीतील पहिला सामना शिवाई बांधण वर्सेस आई पांडवादेवी रायवाडी.
एक तीर आली तीनशे.
ह्याच्यात बघायला लागतं.
चौदा पंधरा. अतिशय चुरशीचा, प्रत्येक चढाई तितकीच महत्वाची ठरणारा हा सामना. चौदा पंधरा चालू केलं. विजय कोणत्या पारड्यात जाणार, विजयश्री कोणत्या पारड्यात कोणत्या गळ्यात हार घालणार हे मात्र शेवटच्या चढाईतच आपल्याला मात्र समजणार. अतिशय चुरशीचा सुरू असणारा सामना मैदान क्रमांक दोन वर वाशी वर्सेस पेली.
या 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 या.
अतिशय सोळा पंधरा रेडमध्ये मात्र करण्यात आलं तर पंधरा पंधरा.
पंधरा पंधरा.
अतिशय चुरशीचा सामना. विजयश्री कोणत्या पारड्यात पडणार हे मात्र आपल्याला शेवटच्या चढाईत मात्र इथं समजणार, कारण खरोखर पुढे दोन्ही संघात तितकेच पाहायला मिळतात. आणि आता मात्र खूप चांगली
तर मैदान क्रमांक एक आणि दोन मध्ये जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी कृपया खाली बसायचे, अन्यथा बाजूला व्हायचं. या ठिकाणी व्यासपीठावरची मंडळी, सन्माननीय मंडळी बसलेले आहेत, त्यांना सामना पाहायला मिळत नाहीये.
आता आता आता
स्वयंसेवक त्यांना कृपया बाजूला करा.
मयूर पाटीलच्या माध्यमातून एक उत्तम असा जय बजरंगबली संघाचा हा खेळाडू ज्यांनी अनेक वर्ष आपल्या संघाचं प्रतिनिधित्व केलं, आपल्या संघाला उंच उंच शिखरावर त्यांनी पोहोचवलं, त्या मयूर पाटील चांगल्या मात्र गेला.
त्याला मला नाही आले.
आवाज
म्हणजे कोणत्याही धोका न पत्करता रेड मात्र जास्त परतला. आणि आता मात्र हा सामना निश्चित रेडवर खेळला जाणार, कारण दोन्ही संघ आपल्या दोन्ही चढाईत कोणत्याही धोका पत्करताना आपल्याला दिसत नाही.
मारो
त्यांचे पंधरा.
इकडून डायरेक्ट
विपक्ष आई पांडवादेवी रायवाडी, शिवाई बांधण विपक्ष आई पांडवादेवी रायवाडी, दोन्ही संघांनी यानंतर तयारी करायची आहे. श्री विठ्ठल कोपरपाडा आणि जय हनुमान वायसे दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. आपला सामना केव्हाही पुकारला जाईल. दोन्ही संघांनी तयारी करायचा. हा पहिल्या फेरीचा सामना असेल.
सोळा सोळा असा आता समीकरण होईल.
आणि आता इथे पाहूया एक चांगली मोक्याच्या क्षणी एक चांगली चप्पल मात्र दोन्ही संघाकडून इथे पाहायला मिळाली.
पाय पाय.
सोळा सतरा
एक गुणांची नाममात्र मदत दोन्ही संघाकडे इथे पाहायला मिळते. तर वाशी संघ देखील तितकाच संघर्ष करताना, तितकीच लढाई करताना आपल्याला मैदान क्रमांक दोन वर मात्र पाहायला मिळतोय.
आणि खरोखर हो ह्याच्या काही चांगली चढाई तर चांगला खेळ.